आज आपण बनवतोय अजिबात तेलकट न होणारी पांढरी शुभ्र अशी बटाटा वेफर्स, काळे न पडता वर्ष दोन वर्ष आरामात टिकणारे, अजिबात लाल न होणारे असे बटाटा वेफर्स. जर तुम्हाला सुद्धा असे वेफर्स करायचे असतील तर इथे सांगितलेले टिप्स आणि व्यवस्थित कृती जर तुम्ही फॉलो केलीत ना तर तुमचे वेफर्स देखील पांढरे शुभ्र होतील, खुसखुशीत होतील आणि शिवाय वर्ष दोन वर्ष त्यांना काहीही होणार नाही. काही वेळेला काय होतं, आपण वेफर्स बरोबर करतो पण काही बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ना ते करण्यासाठी आपण चुकतो, मग आपलीही वेफर्स वर्ष दोन वर्ष अजिबात टिकत नाही आणि तेलात सोडले की ते करपतात किंवा त्यांना लाल असा कलर येतो, खुसखुशीत होत नाही, कडकडीत होतात. ही अशी पारंपरिक वेफर्स होण्याकरता व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेले आहेत. वेफर्ससाठी बटाटा कोणता वापरायचा किंवा मिठाचे प्रमाण किती असावे आणि केलेले वेफर्स कशा पद्धतीने वाळवले पाहिजेत हे संपूर्ण टिप्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली त्यावर कमेंट करा आणि चॅनलला अजूनही नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असे छान पांढरे शुभ्र खुसखुशीत आणि कुरकुरीत वेफर्स आपण बनवणार आहोत, पण त्याआधी हाय हॅलो नमस्कार, मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते तुमचे आपल्या चॅनलवरती ज्याचे नाव आहे Redchillilifestyle. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम बटाटा वेफर्स करण्यासाठी मी इथे दहा किलो बटाटे घेतलेले आहेत. ॲक्च्युली हे सर्व बटाटे वीस किलो आहेत, त्याच्यामधून दहा किलो छोटे छोट्या साईजचे बटाटे मी वेगळे केलेले आहेत. वेफर्ससाठी शक्यतो असा मोठ्या साईजमध्येच बटाटा आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे आपले वेफर्सही मोठ्या साईजमध्ये तयार होतील. आणि वेफर्ससाठी नवीन बटाटा घ्यायचा, अगदी त्याची साल पातळ हवी, पातळ सालीचाच बटाटा वापरायचा. आता कोणता बटाटा वापरायचा हे तर आपण बघितले. आता बटाटा वेफर्स जर आपण दुसऱ्या दिवशी करणार असू तर आदल्या दिवशी संध्याकाळी आपल्याला ह्या बटाट्याच्या सर्व साली काढायच्या आहेत आणि त्या काढल्यानंतर हा बटाटा आपण लगेचच पाण्यात टाकायचा आहे. भरपूर असे पाणी घेऊन त्यात बटाटे टाकायचे आहेत, जेणेकरून बटाटा बिलकुल काळा पडणार नाही आणि बटाट्यामधील जे स्टार्च असते ना ते अगदी पाण्यामध्ये तळाशी राहतं. आता मी इथे सगळी बटाटे सालून घेतलेले आहेत आणि भरपूर अशा पाण्यात टाकलेले आहेत आणि ही सोललेली बटाटे पुन्हा एकदा स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत आणि परत पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी सर्व बटाटे साळून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा एकदा पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आणि इथे या छोट्या साईजच्या बटाट्याची मी दुसरी रेसिपी करणार आहे. स्लाइस करताना बटाटा आपल्याला आडवा धरायचा आहे, जेणेकरून आपली स्लाइसची साईज मोठी होईल. इथे मी अगदी पातळ साईजचं स्लायसर वापरलेलं आहे, त्यामुळे मी इथे बटाटा थोडा दाबून आपल्याला प्रेस करायचा आहे, जेणेकरून आपल्या वेफरची साईज जाड होईल.
ह्या साईजमध्ये मी सर्व वेफर्स तयार करून घेतलेले आहेत आणि लगेचच पाण्यात टाकलेले आहेत. स्लाइस केल्यानंतर लगेचच ते पाण्यात टाकणे फार गरजेचे आहे, त्यामुळे बटाट्यातील अतिरिक्त स्टार्च निघून जाईल आणि वेफर्स अजून कुरकुरीत होतील. स्लाइस पाण्यात टाकताना त्यामध्ये मी थोडी चिमूटभर अशी तुरटी पावडर घातलेली आहे, त्यामुळे वेफर्सला रंग अगदी पांढरा शुभ्र राहतो आणि ते काळपट होत नाहीत. पाण्यात दहा पंधरा मिनिटे राहिल्यानंतर स्लाइस पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. इथे ह्या पद्धतीने सर्व वेफर्स मी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपल्याला वेफर्स अगदी हलक्या हाताने ह्या पाण्यामधून धुवून दुसऱ्या पाण्यात टाकायचे आहेत, जेणेकरून वेफर्समधील अतिरिक्त स्टार्च निघून जाईल. अशा रीतीने चार ते पाच वेळेस मी इथे सर्व वेफर्स स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हलक्या हाताने धुवून घेतलेले आहेत. इथे सर्व स्लाइस धुवून झाल्यानंतर हे आपल्याला रात्रभर पाण्यात ठेवायचे आहे. त्यासाठी इथे मी दहा किलो बटाट्यांसाठी एक चमचा तुरटी पावडर ह्या पाण्यामध्ये घातलेली आहे आणि हे असंच रात्रभर ठेवून देणार आहे. आता सकाळी आपल्याला हे वेफर्स उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेले आहे. जर मोठं भांडं असेल तर तुम्ही एका वेळेसही करू शकतात. इथे मी तीन ते चार बॅचमध्ये थोडे थोडे वेफर्स उकडून घेणार आहेत. त्यासाठी मी इथे एक एक चमचा सेंधव मीठ टाकलेले आहेत आणि त्यानंतर पाणी आपल्याला छान उकळू द्यायचे आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे मावेल असे करून वेफर्स टाकून घ्यायचे आहेत. इथे दोन्ही भांड्यांमध्ये मी मावेल इतपत वेफर्स टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला त्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट मीडियम गॅसवरती वेफर्स वाळवून घ्यायचे आहेत. आता इथे मी थोडे थोडे करून सर्व वेफर्स चार ते बॅच करून उकडून घेतलेले आहेत. पहिल्या बॅचमध्ये आपण सात मिनिट वेफर्स उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पाच पाच मिनिटे सर्व वेफर्स उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर सर्व वेफर्स काढून मी चाळणीमध्ये त्याचे सर्व पाणी निथळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व उन्हात वाळवून घेतलेले आहेत. दोन ते तीन तासामध्ये आपले वेफर्स छान वाळून तयार होतात. दुसऱ्या दिवशीही मी ह्या सर्व वेफर्सला एक तास कडकडीत ऊन दाखवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपले हे वेफर्स वर्ष ते दोन वर्ष टिकण्यासाठी परफेक्ट तयार होतात. आणि तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने आणि ह्या प्रमाणाने वेफर्स केले तर तुमचेसुद्धा वेफर्स अगदी पांढरे शुभ्र, खुसखुशीत आणि वर्ष दोन वर्ष टिकणारे, अजिबात काळे न पडणारे तयार होतील. असे ट्रान्सपरंट असे वेफर्स तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला वेफर्स तळून दाखवते. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आणि त्यामध्ये मी थोडे वेफर्स तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले वेफर्स किती छान फुललेले आहेत.
दुपटीने वेफर्स आपले छान फुललेले आहेत, पांढरे शुभ्र कलर आलेला आहे. ह्या पद्धतीने वेफर्स तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.